मैत्रिणींनो, तर नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज हा व्हिडिओ बनवला आहे कशासाठी? बाबा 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 बाबा, काय बोलतात, इंडियाचं नाव तर हे लोक खराब करायला बसलेलेच आहेत. म्हणजे ते न्यूज बघितली, मी ते न्यूज बघितली, तर चला आपण व्हिडिओ करूया. तर मला म्हणजे आज हा व्हिडिओ का करायचा असं मन झालं की आपल्या भारताचं नाव खराब करायचं, एक असं खुर्ची घ्यायची आणि बसायचं आणि बडबड बडबड करायची. पण मला सांगा, ही जी बाई आहे इंडियाच्या विषयी जे सांगत आहेत, हे बघू द्या बरं, इंडियाच्या विषयी जे काही सांगत आहेत ते चुकीचंच आहे ना. हां, या बाईला एवढा लाज वाटते. अगं बाई, तू इंडिया म्हणजे तुला असं वाटत असेल ना, तू इंडियाविषयी एवढं वाईट बोलतात, म्हणजे तू तिथे राहते कशाला? तुला तोंड दिलं आहे देवानं, तू फक्त नेगेटिव्ह पॉईंट घेऊन बसली सांगायला. तू त्याच्या एक साईड दुसऱ्या साईडचं काही बोललेलीच नाही आहे. असे कुठले तरी इथले व्हिडिओ काढले, चोरले, टाकले आणि सांगते की बघा या बाईने चोरी केली आणि असं केलं, ह्याने नारळ फोडले. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, जानू विना करमत नाही. अगं बाई, अगं बाई, अगं बाई. <laughs> गाणं बोलताना कोणाची तरी आठवण आली बाबा, भलतंच ट्रॅक फिसललं. माझं म्हणणं काय आहे, तुम्ही स्वतःला काय म्हणता, इन्फ्लुएन्सर बोलतात. मग इन्फ्लुएन्सर जेव्हा इंडियाच्या बाहेर सोडून जात, म्हणजे इंडियाच्या बाहेर जातो, तर तिथे जे काही असेल ना, तर त्यांच्याशी आपण ज्यांनी काही केलं असेल ना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते त्यांना असं आपण हे करू शकतो, कारण तुम्ही इन्फ्लुएन्सर आहेत. काय खाक इन्फ्लुएन्सर बोलतोय की इंडियाची लोकं इथे येऊन घाण करतात, लोकं म्हणतात. मग तू उत्तर दे ना, तू व्हिडिओ काढ ना, तुझे लोकं एवढे लोकं हजार लोकं बघतात, मग तू त्यांना सांग. तू दुसऱ्या इंडियाच्याच लोकांना शिकवायला बसली आहे खुर्ची आणि पेन्सिल घेऊन. त्या पेन्सिल मला भेटली ना, त्याचे 10 तुकडे करून टाकेन मी त्या पेन्सिलचे, आणि तुझ्या असं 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 करून ना असे असे मुकडे मारेन ना ते पेन्सिलने, मला काही सांगू नकोस. पेन्सिल घेतली आणि बसली. मी विचार करत होती छान काय नाही हे या बाईचं चालू झालं की इंडियाची लोकं अशी. अगं बाई, तू केलेला जो मेलोड्रामा आहे ना त्याच्याविषयी मी सांगू शकते, कळलं का? बाजूवालीच तुझी भावाची बायको निघाली, ते पण तिचं पहिलं लग्न झालं होतं, दुसऱ्यांदा तुझ्या भावाबरोबर लग्न केलं, ते तुझ्या आईला पसंत नव्हतं, त्याच्यासाठी तिच्या आईने तिला हे नाही केलं. मग ती परिवारामध्ये केलेली घाणीचं काय बोलायचं?
तुझ्या परिवारामध्ये तू एवढी घाण केली आहे ना, तुझी सासू तुला जवळ करते ना, तुझा तो भाऊ तुला जवळ करतो ना, त्या भावाची बायको तुला जवळ करतात, तुला एवढं घाण घाण बोलतात आणि आली आहे भारत स्वच्छ करायला. एका माणसाने रेल्वे स्टेशनवर बसून ट्रेनमध्ये बसली नसेल माझ्या प्रकारे, मला तर असं दिसतं ती रेल्वे स्टेशनवर बसून जेवते की काय असेल. चल हाताने जेवलं काय, तुझ्या बापाचं काय गेलं? आपले पाचा बोटाने आपण जेवलेलं बरं आणि चमच्याने जेवलं ना तर ते भूक म्हणजे भूक मिटत नाही. हाताने जेवलं ना तरच ना पोटभर जेवल्यासारखं वाटतं. आणि ही बाई त्या बाईची क्लिप लावते. तुला कोणी हक्क दिला गं इंडियाच्या लेडीजवर असं बोलायला? तुझ्यावर कोणी व्हिडिओ बनवले जसं तो कोळसा तुझ्यावर होता आणि तू नाही असं म्हणत होती, ती पोरं पप्पा पप्पा बोलत होती, पण कसा राग आला होता. मग आता इंडियन लोकं भडकणारच ना. नारळ फोडले पण कुठल्या तरी माणसाचा व्हिडिओ चोरला आणि तो टाकला आणि सांगते बडबड करते किती घाण, असं करायचं का, बोंब नाही मारायचं का? अगं बोंबले, तू तुझ्या घरामध्ये जसं बोंब नाटकं केली आहेत ना ते सोड. इंडियामधली लोकं जेव्हा गणपती म्हणजे बाहेर देशात असतात तर त्यांचं ते असतं ते करतात, तिथल्या तिथे परमिशन घेतल्याशिवाय ते करत नाही. त्यांनी परमिशन घेतलंच असेल ना.
When police allowed a second search mission is called Motion is called circular motion.
नारळ फोडले, मी video बघितला तो तुझं टाकला होता, त्याचं मी screenshot काढून गुगलमध्ये try केलं. मग लोकं बोलतील, लोकांना तोंड आहे हो ग. तू बडबड केली व्हिडिओमध्ये, त्याच्या अगोदर पण तू बडबड केली होती, बरोबर?
Repose mode.
मग तुझ्या फॅमिलीमध्ये जी तू घाण केली आहे त्याच्याविषयी बोल ना. देशामध्ये इंडियन लोकांचं तू पॉईंट सांगायचं चुकीचं आहे. इंडियामध्ये जन्म घेतलेला आहे, इंडियामध्ये शिक्षण घेतलेलं आहे, इंडियाचं सगळं खाल्लून खाऊन पिऊन तुझा तो कोळसा खुजली खाज खुजली दात खुजलीवाला तिथे गेलेला आहे, त्यांच्या भिकेवर मोठा पैसा कमवतोय आणि लास्टला इंडियालाच तू चुकीचं दाखवते, म्हणते असं नाही करायचं. अगं चोरी केली असेल त्या बाईने तर त्या बाईला कॉन्टॅक्ट कर आणि त्या काळ्या कोळशाला सांग जरा पैसा दे म्हणून, मग ती सुधरेल ना. तुला फक्त तुझी सासू तुझी आई बघ ना बरं, अशी आईबरोबर कसं गुलू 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 केलं. मी बोलायला ना असं बोलेन ना झोंबेल तुम्हाला. मी ना काय असं सीधा म्हणजे एक तर काय मी लिहून बिहून नाही बसत, कधी कधी लागतं, पण असं बोलायला गेली ना मग सगळ्यांना झुमझुम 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 होते. ठीक आहे ना. तर मला एवढं सांगायचं होतं की तुला काय गरज होती तो व्हिडिओ टाकायचा इंडियाच्या लोकांविषयी? असं कसं केलं तिने, नारळ फोडले आणि ती क्लिप चोरली लोकांची, कशाला बोंबले? मग तुझे चोरलेले व्हिडिओ <laughs> तुझे चॅनलवर टाकते, मग त्याला काय बोलायचं? तू म्हणते ना असं करू नका तसं करू नका.
Object moves through
त्या बाईने चोरलं, त्या बाईचा चेहरा पण ब्लर नाही केला तो. किती म्हणजे त्या बाईची इज्जत काढली ना. आता एखाद्या बाईने ते चोरलं असेल तर तिचा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो, काहीतरी झालं असेल, तिच्यावर काहीतरी प्रॉब्लेम आला असेल, मग त्याच्यामुळे तिने हे केलं असेल, काहीतरी झालं असेल. पण तू त्या बाईला कॉन्टॅक्ट केला का? तू का केलं? तुला काही मदत हवी का? काय झालं? तुझा नवरा तुला असं करतो का? तुझा नवरा तसं करतो का? असं तू तिला कॉन्टॅक्ट करायला पाहिजे होता. नाही, तू नाही केला. तुला फक्त काय करायचं होतं, व्हिडिओ टाकायचा होता. त्या बाईचा चेहरा तू ब्लर नाही केला. ते रेल्वे स्टेशनवर खाणारी तूच होती मला वाटतं, त्याच्यामुळे चेहरा ब्लर केला तो. <laughs> आणि त्या बाईचा चेहरा तू अजिबात ब्लर नाही केला. मला सांग, तू देशाचं घाण, इंडियाचं घाण असं बोलते, स्वतःच्या फॅमिलीमध्ये तू किती घाण करून ठेवले ते बघ ना बया. कोणाबरोबर जमतं? यावेळी रक्षाबंधनसाठी कोणाकोणाला म्हणजे ते राखी पाठवली. अगोदर तर असं दाखवायची, असं व्हिडिओ करून बसायची, असं करून रडायची, मी अशी आरती करायची. मग ते दिवस कुठे गेले? सगळ्यांना तुमच्या घराची घाण कळली ना, तुमच्या घरात काय काय होतं ते सगळ्या लोकांना कळलं ना. मला तेच बोलायचं आहे की तुमच्या घराचं असं ते दाखवून इंडियाची लोकं घाण करतात, त्यांना कळतच नाही. अगं तुझे सबस्क्रायबर खाली कमेंट करतात त्यांना सांग ना. एक कुठंतरी काहीतरी सर्च करायचं ते इनसाईटमध्ये आणि तिथे ते त्या गौरीचा व्हिडिओ पाहिला आणि चला आपण पण ये रे माझ्या मागल्या तिच्या व्हिडिओ बघून मागे मागे आपण पण चला, खुर्ची घेतली, पेन घेतली, पेन्सिल घेतली आणि कळालं की लोक काय व्हिडिओ बघतील आणि तुला कमेंट करतील राब राब. बरोबर आहे की नाही? आता लोकांना सांगायचं पण स्वतःचं काय आहे ते लपून ठेवायचं. आईबरोबर ते मार्केटमध्ये मिरची घ्यायला गेली होती, आठवतं का? ते काय होतं बोर्ड बघितला होता का? तुझ्या पोरीने दाखवला होता, शूटिंग म्हणजे करायचं नाही. तेव्हा तर तू सभ्य नाही झाली, कारण तेव्हा <laughs> डॉलर डॉलर डोळ्यासमोर डॉलर फिरत होते ना तुझ्या. बरोबर आहे की नाही? तू ते एअरपोर्टवर की तू शॉपिंगला जाते, हां, त्याचे तू नाटकं करते ना, ते लोक बघतात गं. बरोबर आहे की नाही? हे लोक बघतात आणि ते लोक बघतात आणि त्याच्यामुळे तिथे.